बरं झुंबर, मी काय म्हणतो, हा तू आता इकडे घरी जाताना जर काकू जर भेटली तिकडून येताना, हा काकून जर विचारलं काय रे बा काय घेतलं, तर दूध सांगतो, हा दही सांगू नको, कारण कसं आहे माहितीये का, ते संध्याकाळचं दही देऊ देत नाही बरं. आणखी मग मावर भडकाची ते. हा आणि तू तुला काय म्हणतो, हे लिस्ट दिलेली आहे ना तुले, हा यानुसार आपल्याला माणसं सांगायचे बरं. आता जास्त काही सांगू नाही यावर्षी. हा पुरणपोळ्याचा बजेट आहे काय, कारण करायला लय भारी जातील ते.
बरं काही हरकत नाही ना, तुम्ही म्हणसाल तसं.
हा, तेच म्हणतो. आणि इकडे तिकडे कुठे गेला बी तू तर काय ती पण उतरायची जास्त गोष्ट काढू नको, नाही तर कसं आहे माहितीये का, आणखी मग ते बाकीचे नाराज होतील ना, काय बा ती पण उतार आहे ना आम्हाला सांगितलं नाही बा. हा नाराज होणार व्हायला नको, आपलं मस्त करून टाकलं एकदा झाला झाला म्हटलं की काही टेन्शन नाही मग.
नाही वा, मी काय म्हणतो,
हे कसं आहे माहितीये का, एखादी गोष्ट जर तुला माहीत झाली तर पुऱ्या गावात करतो तू पटकन. हा तसं काही करू नको.
थांबा म्हणा शांताराम काका तुम्ही, हा तुमच्या तिपण उताराची गोष्ट तुम्ही पंचकोशीत प्रसिद्ध करून टाकतो. एवढी फजिती होणार आहे तुमची की सगळीकडे तुमचं नाव नाव होऊन जाईल. हा माझ्याबद्दल काय काय सांगता का त्या मोत्याराम काकाला ते? थांबा ना तुम्ही.
झुंबर, म्या काय म्हटलं ते समजलं ना?
हो काय हरकत नाही ना शांताराम काका, तुम्ही म्हणसाल तसं मी मी करतो उद्या सकाळी सांगतो हे सगळ्या माणसाने.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे माहितीये का, उद्याच दिवस सुट्टी घेतो हा, उद्या काही कामावर जाऊ नको इथं, कारण की आपले पंगत आहे इथंच राहतो हा.
बरं ठीक आहे, येतो मग मी, घरी वाट पाहत असतील, येतो मी.
बरं ठीक आहे, ये मग उद्या.
काय गड्या तुम्ही एक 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 नवीनच करता बा.
जाऊ दे ना, आपल्या घरचा ती पण उतारा म्हटलं की सगळेजण वाट पाहत असते ना. हा कोणाला नाराज करता येते का?
हो ना ते बरोबर आहे, पण आता एकदा ठरवा बा काय करायचं ते.
नाही आता ठरलं बरोबर. हा मी सांगतो तसं कर फक्त, काही टेन्शन नको घेऊ. सकाळी बाया येतील, गुंपाबाई ते सगळ्या बाया येतील, हा सगळं ते मग करून घे त्यांच्याकडून बरोबर. हा
ते ठीक आहे, पण ते आपल्या पोऱ्याला बोलावं लागत होतं ना. हा पोऱ्याला फोन नाही केला का?
फोन केलता मी, हा पण ते आता ते काही येत नाही आता. हा त्याची गडबड चालू आहे तिकडं, ते काही येत नाही आता. आणि ते बाळूभाऊला बी फोन केला, ते म्हणे येत नाही म्हणे.
हो ते बाळवाले तर तुम्ही पहिलेच फोन केला असेल. माझ्या भावाला नसेल केला एक परी.
सांगा आता, हिचा भाऊ इले एक फोनही करत नाही बरं. हा तरी तिले मायाच्या माणसाचा लय पुळका ना. अहो तुझ्या भावाला बी केलता, सर्वात पहिले त्यालाच फोन केला ना. हा पण ते येत नाही म्हणते.
येत नाही म्हणते तर काही काम असेल. हा ते काही काम आहे का? ते काय प्रोफेसर आहे ना.
सांगा आता, हिचा भाऊ नोकरी करते म्हणजे ते काय रिकामा नाही म्हणते. हा आणि आम्ही काय शेती करणार आहे का रिकामे जाऊ का? आमच्या मागं काही कामच नाही का? बरंच बरं आहे बा, जाऊ दे, पाहिजे ते तू. हा मी ते भांड्या गिंड्याचं येले त्याला सगळं सांगून येतो. हा.
अरे ठीक आहे.
चला आता सकाळी सकाळी सांगून द्यायला का सगळ्याला जेवायला शांताराम काकाची इथं. हा लोक वावरात जायच्या आधी सांगून दिलं म्हणजे बरं राहते, सगळे लोक घरी राहते तर. अरे शांताराम काका दिलेली लिस्ट घरातच आहे. जाऊ द्या, लिस्टचं काही कामच नाही ना आपल्याला. हा सगळ्याला सांगा ना आपल्याला. हा सगळ्या घरी चुलबत सांगा जातो ना मी. चला पटापट सांगून देतो सगळ्या गावात. हा मग पाहतो शांताराम काकाची फजिती.
अरे काशनाथ, ते शांताराम काकाची तर जेवायला आहे बरं, चुलबन चुलबन जेवायला आहे तुम्हाला. हा
हो का, चुलबन आहे का? बरं काय हरकत नाही ना बरं भाऊ, पण लय एवढ्या सकाळ सकाळी सांगू राहिले तुम्ही तर.
अरे मग वारं जाते ना लोक, लोक वारं जायच्या आधी सांगितलेलं बरं.
अरे आता कामाधंद्याचे दिवस आहे तर ते बरोबर आहे.
अरे जयवंत भाऊ घरी आहे का हो?
अरे काय म्हणता झुंबर?
ते शांताराम काकाची तर जेवायला आहे तुम्हाला चुलबन.
बरं ठीक आहे ठीक आहे.
अरे देवानंद भाऊ, ते शांताराम काकाची तर जेवायला आहे चुलबन.
बाप्पा शांतारामनं तर इकडे येतात घर सांगितले काय? हा या देवणाची इथं ते बी चुलबन आहे म्हणते. हम्म, बरोबर आहे, शांतारामच्या वावराजवळ वावर आहे वाटते याचं. हा म्हणून सांगितलं असेल बहुतेक याच्या घरी. हो नाही तिकडे येतात काय सांगते शांताराम.
अरे शिवलाल भाऊ आहे का घरी?
हं? काय म्हणते म्हणा झुंबर सकाळी सकाळी? काय म्हणते रे झुंबर?
अहो ते शांताराम काकाची तर जेवायला आहे तुम्हाला, जेवायला आहे चुलबन.
काय सांगतो चुलबन आमंत्रण? अबे का काय बरोबर पाय बरं लिस्टवर का नाव चुकलं गेलं का?
अहो लिस्टचा कामच नाही ना, त्याने सांगून दिलेलं आहे चुलबन आवत नाही. हा आणि पाहुणे घेऊन आले असेल तुमच्या इथं द्यायला घेऊन या.
बापा शांताराम भाऊन तर लय मोठं मन केलं गड्या.
अरे पहिले सांगितलं ना, ती पण उतारा जोरात करायचा म्हणे त्याचा.
ते बरोबर आहे पण जेवणात बरोबर आहे ना? हा नाही तर फोडणीची खिचडी करतील आणि खा लेको.
चांगली रसोई आहे ना, पुरणपोळ्याचा बजेट आहे ना, पुरणपोळ्या आहे, चला या.
बरं ठीक आहे, येतो ना मग मी. हा माहिती सोबती बी येणार आहे इकडं, मला भेटायला येणार आहे, त्याला घेऊन येतो मग.
दादा म्हणा सगळे कोण असेल त्याने घेऊन या, पण शांताराम भाऊची फजिती झाली पाहिजे ना आज. काय हरकत आहे ना, शांताराम भाऊ सांगितलेलं आहे म्हणे, सगळ्या सांग म्हणे.
बरं, ठीक आहे मग कामावर एक परी जाणार नाही बा, पण इकडे पुरणपोळ्या खाली येतो मी.
अरे लाईने पाटील, ते शांताराम काकाची जेवायला चुलबन.
बापरे सगळ्यालाच आहे का जेवाले?
सगळ्या गावातच चुलबन आमंत्रण आहे.
काय येतो जेवाले, पण मी काय म्हणतो दुपारून उघडलं तर जाशील का जरासं? ते ते रमेश भाऊचे दोन एकर राहिलेलं आहे तेवढं पेरून देतं का?
दुपारून काय नाही म्हणा, शांताराम भाऊची फजिती पाहायची आहे ना म्हणे. नाही हो पाटील, राहू दे ना आजच्या दिवस बंद, आज चालत नाही. हे बा का रात्रीचा पाऊस किती आला, त्या पावसानं आज सगळा गाटा गाटा झाला ना.
बरं ठीक आहे बा, सांगून द्या लागेल मग त्याले आजच्या दिवस राहू दे म्हणून.
आज हे नाही कोणी कामाला जात नाही ना, आज ते शांताराम काकाची आहे सगळे जण.
अरे बा मग जंक्शन आहे वाटते ती पण उतरा.
अहो एकच नंबर ना, त्या मारत्याचा तरी काय तिमण उतारा झाला, त्याच्यापेक्षा जबरदस्त होते आता पाहायचा.
बरं ठीक आहे ना, येतो ना मी.
हो आले का तुम्ही? बसा जराशे. हा ते सुनबाई नाश्ता करतो म्हणे तुमच्यासाठी.
अहो नाश्ता गिस्ता काले का लागते आता? हा ते आमंत्रण आलं असेल ना, आमंत्रण आलं नाही का शांतारामची इच्छा?
आमंत्रण हो आलं ना ते. बाबा ते तर दोघं दोघं आलते बाबा सांगाले. ते गोपाले आलता आणि ते झुमरे आलता सांगाले. ते दोघंही म्हणे चुलबन आमंत्रण आहे म्हणे.
काय सांगतो, दोघं आलते सांगाले? नाही व, ते गोपालनं दुसरीकडचं सांगितलं असेल, दुसऱ्याच्या इकडलं कोणाच्या इकडलं असेल ते.
नाही ना, ते शांतारामच्या इथंच आहे म्हणे आमंत्रण, दोघंही म्हणे. ते झुमरे आलता, झुमऱ्याला घरात येऊन सांगितलं आणि ते गोपालनं बाहेरूनच सांगितलं, पण ते म्हणे शांतारामच्या इथं आमंत्रण आहे म्हणे चुलबन.
हा मग त्या गोपालनं बाहेरून सांगितलं, त्याच्यानं घोळ झाला सगळा. त्यानं दुसरंच नाव घेतलं असेल आणि तुला शांताराम ऐकायला आलं. तुम्ही बाया ना असाच घोळ करता कधी बी. हा घरात कोणी आवाज दिला तर पटकन बाहेर यायचं ना, बाहेर येऊन विचारच त्याले का रे बा कुठचं आमंत्रण आहे, किती वाजता या लागते, सगळं विचारून घ्यायचं व्यवस्थित. हा पद्धतशीर जर विचारलं तर आपल्याला नियोजन लागते. हा एका इकडे जर सकाळचं असेल, एका इकडे संध्याकाळचं असेल तर मग बरंच होते ना आपल्याला, दोन्ही टाइम स्वयंपाक करायचं काम नाही मग आपल्याला.
तुम्हाला तर कधी बी त्या पंक्तीच पिसर राहते. हा मी ऐकलं ना बरोबर, ते शांतारामचंच नाव घेतलं त्यांनी, दोघांनी बी शांतारामचं नाव घेतलं. ते झुमरे बी म्हणे शांतारामची आहे म्हणे.
आहे तुम्ही बाया गड्या आपलीशीच लावता. अहो ते झुमऱ्यानं सांगितलं ते बरोबर आहे, कारण मी सांगितलं होतं शांतारामले की झुमऱ्या सांग म्हणून, पण ते गोपालनं दुसरीकडचं सांगितलं असेल ना. जाऊ दे, मी पाहतो विचारतो त्याले.
जाऊ द्या, विचारा का काही करा तिकडे, पण ते मी काय म्हणतो, ते सुनबाईला नाश्ता करा सांगू का मग?
आता काही करायला सांगू नको, मी आता शांतारामच्या इथे जातो पहिले. हा पाहतो ना ते त्याचं लवकर सुरुवात झाली म्हणते ना, जर झालं तसं स्वयंपाकाचं तर मग पंक्तीचं मग जेवणच घेतो. अजून ते.
हो पंगत असेल तर जेव जा, नाही तर मग तिथंच नाश्ता करता काहीतरी. हा आता आम्ही दोघी बी चाललो तिकडे स्वयंपाक करू लागाले. हा
जा स्वयंपाक गिंपाक करू लागा. पण मी काय म्हणतो, ते भानू आता गाडीवर गेला वाटते ना, ते दुपारी जरा उशिरा गिशिरा येईल तर त्यासाठी डबा घेऊन येतो ना मग. हा घरी करत बसायला पडते का?
सांगा आता तुमच्या पोटाचं पाहा ना तुम्ही, त्याचं काय पाहता? हा त्याने डब्बा नेला सकाळीच, सकाळी दिला सुनबाईनं करून डब्बा दिले गरम गरम घेऊन गेला ते, आता येत नाही ते घरी.
तर ठीक आहे, मी जातो आता, जाऊन पाहतो ते पंगत गिंगत बसली का ते. हा
बरं जा, आणि काही करू बिरू लागला बरं तिथं. हा नुसतं नाही तर टप्पू मारसाल आणि वापस येसाल.
मग आता घरच्या बाईनं जर म्हटलं टप्पू मारायला जाता का नुसते, हा तर मग कमेंटर लोक नाही म्हणणार का? सगळ्यालाच ते पंक्तीत जेवण आवडते, हा मला एकट्यालाच आवडते का? देव जा तुम्ही स्वयंपाक करू लागाल जा, मी चाललो आता तिथं. अरे शांताराम, मिले का तुला तिकडेच पाहू राहिलं का? हा तुझ्या घरी गेलो तर ते सांगे मग इकडे राजाराम महाराज ठेवला म्हणे कार्यक्रम.
कोणा कंदील आबाजी, ते अचानक संध्याकाळी निर्णय बदलला जरा, म्हणून मग इकडे ठेवला कार्यक्रम.
आणि हे एवढे मोठे गंजन हे, हा काय आहे हे?
ते काय माहितीये का, ते सगळ्या बाया सांगा म्हणून मी ते गुंपाबाईला सांगायला गेलो, तर मग ते गुंपाबाई म्हणे हो असे कसे करता म्हणे तुम्ही, कोणाला सोडता कोणाला धरता, हा असे माणसं सोडू नका म्हणे, सरसकट सांगा म्हणे सगळे माणसं. लय वाटलं बुवा काही माणसं नाराज नाही झाले पाहिजे म्हणून सांगा म्हटलं, सगळ्या गावातले सांगा, उद्या म्हटलं एकदा जंक्शन.
अरे हो ते बरोबर आहे, पण तू काल तर म्हणेल का तू म्हणे एवढ्या मोठ्या पुरणपोळ्या करायला का एवढं लय भारी जाते आणि हे जाते. हा आता म्हणतो सगळं गाव सांगितलं म्हणतं.
ना मग गुंपा आजीला तेच म्हटलं होतं, तर ते गुंपा आजी म्हणे मी सांगतो तसं करा म्हणे फक्त तुम्ही.
सांगा आता त्या गुंपापुरीला काही अक्कल आहे का? हा एवढे मोठे माणसं सांगायला सांगितले, हा आणि आता ते पुरणपोळ्या एवढ्या मोठ्या करणं नाही झाल्या, आता का उंडे खाऊ घालते का? होईल का शांताराम त्या गुंपापुरीच्या मनानं ऐकतं? हा आता एवढ्या मोठ्या माणसाचा स्वयंपाक कवा होईल?
कंदील आबाजी स्वयंपाकात काय टेन्शन आहे, स्वयंपाक तयार झालेला आहे.
काय सांगतो एवढ्या लवकर स्वयंपाक झाला तयार?
हा तिकडे चला तर खरी, चला तुम्हाला दाखवतो.
बापा रे, मुकदमी बाई तर खट उभी आहे.
काय आला हे खादोडा कनील बुडा.
गुंपाबाई, कुठपर्यंत आला आपला स्वयंपाक?
त्याला स्वयंपाकाचं टेन्शन नका घेऊ ना तुम्ही. हे बघा, दोन तीन टप हे फळे झालेले आहेत. हा, तिकडे ते ते गंधावर चालूच आहे तर गरम गरम होतर. आता माणसं आले असेल तर पंगत बसून दिली तरी चालते. तुमचं झालं का ते वरण गिरण झालं का?
हो, वरण झालं इकडलं, काय टेन्शन नाही, इकडलं सगळं झालेलं आहे.
आता शांतारामला का फसवलं का आपल्याला? हा, पुरणपोळ्या करतो म्हणे ना, आणि हे फयन वरण काय केलंय ना?
ठीक आहे, मग माणसं आले असेल तर पंगत बसून द्या पटापट. मस्त हे गरम गरम चालू आहे तिकडं.
जमलं का हो कंदीलाबाजी? गुंपाबाईची आयडिया होय हे.
याची आयडिया आणि काय? हा, मस्त पुरणाच्या पोळ्या खायला भेटल्या असत्या ना. हा, या गुंपाबुडीने काय आणलं मधात हे? एक त्याच्या समोर काही बोलता येत नाही, एक तर आहे ती आगीचा गोळा. हा, काही बोललं तर लगेच भडकते. राम, मस्त जमलं. चाल चाल बरं इकडे ये बरं. काय आलं काय शांताराम, पुरणाच्या पोळ्या करणार होता आणि हे काय केलं रे?
कंदीलाबाजी, ते गुंपाजी म्हणे, ते म्हणे हे काय पुरणपोळ्या करता म्हणे, हा पोट बिघडते म्हणे, हे पावसा पाणी झडी पाणीचे दिवस आहे म्हणे, हा सगळ्याला आवडणारा पदार्थ करा म्हणे आणि सगळे लोकांना सांगा म्हणे जेवाले. फयन वरण म्हटलं की कोणी आनंदाने जेवते ना. हा, आणि चार लोक शिल्लक काही सांगता येते म्हणे.
कमी का जास्त याचं काय घेणं नाही म्हणा आम्हाला. हा, आम्हाला चांगलं पोटभर खायला भेटलं बस झालं. हा, जाऊ दे आता, खा लागल पयन हेच. हा, ते गोपाला आला होता ना सांगाले, पाहा लागल ते कोणाची इच्छा सांगा लागेल, त्याला विचार लागल, तिकडे जा लागल मग जेवाले. हे एवढे मोठे फळे केले मग काय पूर्ण येटातले पूर्ण माणसं सांगितले काय?
त्यातले बी आणि तिकडे पुऱ्या गावातले सांगितले, सगळे सांगितले. आता लोक कोणीच नाही ठेवलं, मोठंच केला जंक्शन.
का म्हणूनच मग अशी मला झुमऱ्या दिसला होता तिकडे येटात सांगाले.
नाही, झुमऱ्याला मी इकडल्या जेटातलं सांगितले होते, परत त्याला सांगायला गेलो ते काही घर नव्हता म्हणून मग गोपालने सांगितलं, गोपालनं सांगितलं ना सगळ्या गावात.
गोपालनं सांगितलेलं आमंत्रण तो घरचंच होतं का?
मी सांगायला सांगितलं.
हम्म, म्हणूनच ते बुडी म्हणे का शांतारामचे इथे दोन दोन आमंत्रण आले म्हणे. हा, आता झाले नाही का पंचायत? मला वाटलं तिकडे तरी आमंत्रण असेल कोणाची इथं, तर तिकडे तरी चांगलं असेल जेवाले.
चला मग, तेव्हा ते माणसं येऊ राहिले तर सगळे जेवायला बसून देऊ ना. हा, आणखी मग पाऊस येईल दुपारून तर काही सांगता येत नाही. अहो कंदीलाबाजी, जेवण घेऊन झालं का नाही बढिया?
अ, फयाच्या जेवणाला काय पाहा लागते बे? वरण आणि फया सगळ्याच्या आवडीचेच आहे ना. म्हणले का गोड काहीतरी पाहिजे होतं का? हा, ते महादेव भाऊ बोलले होते ना की गुलाबजामुन करा म्हणून. हा, मग एक एक गुलाबजामुन असता तर जमलं असतं का?
मग आता कंदीलाबाजी पोटभर जेवले असेल बरं, तरी सुद्धा त्याचं पोट भरत नाही. जो कंदीलाबाजी कायच्या सोबत काही असते का? हा, जाऊ दे ना, करता येते नाही का तेवढेच आणखी की ती पण उतारा जबरदस्त झाला का नाही सांगा फक्त.
एक नंबर झाला, काही टेन्शनच नाही.
तर चला बा मंडळी, अशा प्रकारे आमचा ती पण उतारा झाला बा. हा, हा, तुम्हाला ती पण उतारा आवडला का नाही ते सांगा. आपल्या ती पण उतार्याला कमेंट करून प्रोत्साहन दिल्याबद्दल शरद भाऊ, महादेव भाऊ कोळशे, राजेश भाऊ सुर्वे अमरावती, विजय पाटील, कुणाल भाऊ मोडक, श्रीकुमार भाऊ लांजेवार, पी एस आय सुभाष साहेब, श्रीकांत वाघ, पुरुषोत्तम भाऊ ठाकरे, प्रभाकर भाऊ तासकर, मिलिंद भाऊ ताकसांडे, विठ्ठल भाऊ, अनंता भाऊ, त्रिशा गौरव ठाकरे, योगेश भाऊ कावडकर आणि तुमच्या सगळ्याचे खूप खूप धन्यवाद. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कसा वाटला तेही सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.